सेवानिवृत्त शिक्षक संघटना तालुका शाखा तासगावचा वर्धापन दिन आणि वार्षिक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी संघटना जिल्हा सांगली तालुका शाखा तासगाव या शाखेचा वर्धापन दिन आणि वार्षिक मेळावा शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी नगरपालिका शाळा क्रमांक 3 तासगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांचे स्वागत उपाध्यक्ष माननीय बबन भोरे साहेब यांनी केले. जिल्हाध्यक्ष बापूसो हजारे साहेब यांचा सत्कार तासगाव तालुका अध्यक्ष श्री विनायक कांबळे सर यांनी केला. कार्याध्यक्ष श्री महादेव भोसले उपस्थित शिक्षक बंधूंचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. संघटक सौरजनी जाधव मॅडम यांनी उपस्थित भगिनींचे स्वागत केले. सौ सविता पाटील मॅडम यांनी आपल्या मनोगतामध्ये पदाधिकाऱ्यांच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. तासगाव तालुका अध्यक्ष श्री विनायक कांबळे सर यांनी आपल्या भाषणामध्ये निवड श्रेणी, संगणक, वसुली आणि 30 जूनची काल्पनिक वेतनवाढ या प्रश्नासाठी संघटनेने केलेल्या प्रयत्नांबद्दल सविस्तर माहिती दिली. सातवा वेतन आयोग, पाचवा हप्ता शालार्थ प्रणालीप्रमाणे पूर्ण माहिती तयार करून ऑगस्टच्या अखेरपर्यंत आपल्या खात्यावर जमा होईल असे सांगितले. आपला सहयोग आणि आशीर्वादामुळे आपले संघटनात्मक काम करण्यास बळ प्राप्त होते असे सांगून कृतज्ञता व्यक्त केली. आपले उर्वरित प्रलंबित प्रश्नही निकालात काढण्याची ग्वाही दिली. जिल्हा अध्यक्ष श्री बापूसो हजारे साहेब यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये आम्ही आणि राज्य अध्यक्ष माननीय मधुकर जंगम साहेब आपल्या सेवेसाठी पूर्णवेळ उपलब्ध असल्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन ते मंत्रालयातील सचिव यांच्यापर्यंत पोहोचून जवळजवळ 2,500 कोटी रुपये महाराष्ट्र राज्यासाठी निधी आणून आपले प्रश्न सोडवलेले आहेत. मंत्रालयात सांगलीचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांची शिफारस घेऊन पेन्शन अदालतीसाठी प्रयत्न करून या महिन्यात पेन्शन अदालतीचे उद्घाटन होणार आहे. यामध्ये ज्या सेवानिवृत्तांचे प्रलंबित प्रश्न आहेत त्यांनी लेखी स्वरूपात तयार करून पेन्शन अदालतीमध्ये ते प्रश्न मांडायचे आहेत. तालुक्यातील जास्तीत जास्त सभासदांनी पेन्शन अदालतीच्या उद्घाटन समारंभात सहभागी होऊन साक्षीदार व्हायचे आहे. अत्यंत काटकसरीने संघटनेचा कारभार चालू आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त अजून सभासद करून संघटनेस हातभार लावावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तासगाव तालुका अध्यक्ष श्री विनायक कांबळे सर आणि कार्यकारिणीच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. तासगाव पंचायत समितीमधील पेन्शन विभागाचे लिपिक श्री अभय शिंदे यांनी आत्तापर्यंत सर्व सेवानिवृत्तांची कामे तत्परतेने करून अत्यंत उत्कृष्ट काम केले आहे. पेन्शन 1 ते 5 तारखेच्या आत आणि आलेला निधी अगदी वेळेत खात्यावर वर्ग केल्यामुळे जिल्हाध्यक्षांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त संघटनेला तत्पर सहकार्य करणारे नगरपालिका शाळा क्रमांक 3 तासगावचे मुख्याध्यापक श्री संजयजी हजारे सर यांचाही सत्कार करण्यात आला. आभार खजिनदार श्री दत्तात्रय गावडे सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपाध्यक्ष श्री बबन भोरे साहेब यांनी केले. कार्यक्रमात सरचिटणीस श्री दादासाहेब जाधव, संघटक सुरेखा जायप्पा मॅडम, सौ रजनी जाधव मॅडम, प्रताप पवार, सदस्य यासिन मगदूम, उत्तम साठे, केदार यादव, तुकाराम रास्ते, श्री बाबुराव कुंभार, सौ सुषमा पाटील, सौ सुधा घोरपडे, रंजना माने, आनंदी पवार, अलका कुलकर्णी, कांचनमाला पाटील, यासीन मखदूम, जुलेखा शिगंगार, द्रौपदी बोबडे मॅडम, 2024ला सेवानिवृत्त झालेले सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.